रस्त्यात बंद पडलेल्या ट्रकला पाठीमागून टेम्पोची धडक, दोघांचा मृत्यू. लातुर जिल्ह्यातील घटना. राष्ट्रीय महामार्गावर बंद पडलेल्या ट्रकची दुरुस्ती सुरू असताना पाठीमागून आलेल्या एका आयशर टेम्पोने या ट्रकला जोराची धडक दिली. यात दोघां जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास औसा तालुक्यातील बेलकुंड नजीक घडली. तुळजापूरच्या दिशेने निघालेली ट्रक एम एच सव्वीस बी ई बहात्तर बारा राष्ट्रीय महामार्गावर अचानक बंद पडली. त्याची दुरुस्ती सुरू असताना पाठीमागून कोथिंबीर घेऊन निघालेला आयशर टेम्पो क्रमांक एम एच पंचवीस पी सदोतीस सदोतीसची जोरदार धडक बसली. यात ट्रक दुरुस्तीचे काम करीत असलेला क्लीनर रफिक शेख राहणार थोडगा, तालुका अहमदपूर, टेम्पोचालक दत्ता सावंत राहणार आशिव, तालुका औसा या दोघांचा जागीच मृत्यू झाला. तसेच रात्री सात वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास कोथिंबीर वाहतूक करणाऱ्या अपघातग्रस्त टेम्पोला पाठीमागून आलेल्या एम एच शून्य दोन डी जे बावीस अठ्ठ्याऐंशी या कारची धडक बसली. यात कारमधील प्रवासी किरकोळ जखमी झाले असल्याचे सांगण्यात आले. या अपघातामुळे तुळजापूरकडे जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. ग्रामस्थांची अपघातस्थळी धाव. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वर बेलकुंड नजीक अपघात झाल्याची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. रिमझिम पाऊस सुरू असतानाही वाहतूक सुरळीत करण्यासाठी नागरिकांनी मदत केली. घटनास्थळी भादा पोल भार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महावीर जाधव यांच्यासह पोलीस पथकाने भेट देऊन पाहणी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.